नाशिकच्या जयभवानी रोड परिसरामध्ये परप्रांतीय व्यक्तीनं मराठी बोलण्यास नकार दिलेला आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळेस त्यानं अरेरावी केली. यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला चोप दिलाय. शनी अमावस्येनिमित्त नांदगाव तालुक्यामधील नस्तनपूर इथं शनी महाराजांच्या दर्शनासाठी राज्यभरातील भाविकांनी मोठी गर्दी केली. मंदिर गाभारा परिसर विविध फुलांनी सजला. अमावस्या कालावधीमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली. नाशिकमधल्या गंगापूर धरणातला विसर्ग बंद झालेला आहे, त्यामुळे गोदावरीचा पूरही ओसरलाय. पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं विश्रांती घेतली. धरणामधील साठा अठ्ठ्याऐंशी टक्क्यांवर पोहोचलाय. नाशिक महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी चार सदस्यीय प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. प्रभाग रचनेच्या प्रक्रियेमध्ये कुठलाही बदल न झाल्याने दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणेच प्रभाग रचना जैसे थे राहिली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.